पंचवटी येथील हिरावाडी परिसरात एका नवविवाहितेने विषारी औषध सेवन करत सासरच्या जाचाला कंटाळून आत्महत्या केली होती. यावेळी तिने सात पानी सुसाईड नोट देखील लिहून ठेवली होती. त्यानंतर या संपूर्ण प्रकरणात पंचवटी पोलिसांनी सुसाईड नोटच्या आधारे आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडून करण्यात आलेल्या मागणीनुसार जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यानुसार आत्महत्या केलेल्या नेहा हिचा नवरा, सासू, ननंद या संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यानंतर पोलिसांनी मयत नेहा हिच्या सासरकडील घराची झडती घेतली असता पोलिसांना या ठिकाणी नागपुरी असलेला खिळा आणि बिब्बा अशा गोष्टी आढळून आल्या आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नेहा हिचा पती संतोष पवार, सासू आणि ननंद या वारंवार मयत नेहा हिच्यावर जादूटोणा करत असल्याचा संशय व्यक्त करत तिला टॉर्चर केलं जात होतं. मानसिक त्रास तिला दिला जात होता. एवढंच नव्हे तर मयत नेहाकडून काही जादूटोणा करू नये किंवा तिने काही त्रास देऊ नये या मानसिकतेतून तिच्या सासरच्या मंडळींनी एका मांत्रिकाकडून काही विशिष्ट वस्तू बनवून आणल्या होत्या, ज्यात एक नागफणी आकाराचा खिळा, नागपाश, बिब्बा अशा वस्तू आढळून आल्या आहेत. आणि या वस्तू मयत नेहा हिच्या रूममध्ये बेडच्या बाजूला भिंतीला लावून ठेवण्यात आलेल्या असल्याने पोलिसांना झडतीमध्ये मिळून आला आहे. या संपूर्ण वस्तूंचा मयत नेहाच्या घरचे तिला मानसिक त्रास देण्यासाठी केला जात असल्याची माहिती देखील पोलिसांकडून देण्यात आली आहे.
आपल्याकडे सत्तावीस तारखेला सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीसला पाचशे सत्त्याऐंशी ऑब्लिक पंचवीस तर सेक्शन ऐंशी पंच्याऐंशी एकशे आठ याप्रमाणे तसे इतर सेक्शन अशा आपण गुन्हा दाखल केला आहे. तर त्याच्यामध्ये जी मयत महिला आहे नेहा पवार, तर तिने आत्महत्या करण्यापूर्वी एक सुसाईड नोट लिहिली होती आणि ती सुसाईड नोटच्या आधारे आपला तपास चालू होता, साक्षीदारांचे जबाब. तर त्याच्यामध्ये जे सासरचे लोक आहेत त्यातले आरोपी पाच, तिचा पती संतोष पवार आणि त्याची आई बहिणी, तर या सतत तिला की तू काहीतरी धागादोरे करते, माहेरून काहीतरी तू जादूटोणा करते असं म्हणून तिला टॉर्चर करायची, तिची पर्स वगैरे चेक करायची आणि तिला मानसिक त्रास द्यायची. तर त्या पद्धतीने लिहून ठेवलं आहे आणि तिला ते असं किंवा तिने जादू करू नये किंवा तिने काही त्रास देऊ नये, करणे करू नये म्हणून तिला असं तांत्रिकडनं त्यांनी एक विशिष्ट वस्तू बनवून आणली होती. तर आम्ही हाऊस सर्च घेतला तर त्याच्यामध्ये तिचे काही स्त्रीधन मिळालं आणि तिच्या रूमची ज्यावेळेस झडती घेतली तर तिथं आम्हाला भिंतीलगत एक बिब्बा आणि त्याला नागाच्या आकाराचं खिळा, नागपाश म्हणतात त्याला, अशी एक तांत्रिककडनं बनवलेली वस्तू मिळून आली. तर सदर वस्तूचा वापर त्या महिलेला मानसिक छळ करण्याकरता, त्याला भीती दाखवण्याकरता सासरच्या लोकांकडनं वापर करण्यात येत होता आणि त्यामुळे ती खूप दबावात होती, तणावात होती. तर ते आपण वस्तू पंचासमक्ष सीज केलेली आहे आणि त्यानंतर आपण जादूटोणा कलमाचे जे कायदे आहेत दोन हजार तेराचा, तर त्याच्या आपण सेक्शनमध्ये वाढ केलेली आहेत. आणि आता इतर आपण साक्षीदार तसेच त्या जादूटोणाचा करणी करण्याचं जे काही प्रकार होता तर त्याच्यामध्ये त्या घरच्यांचा आरोपींचा काय हेतू होता ती वस्तू आणण्यामागे, तर आपण आता तपास करत आहोत.
कोणाकडून आणला होता, कुठून आणला होता, काही माहिती मिळाली का त्याच्यात?
आता प्राथमिक माहिती आहे त्याच्यामध्ये आता, तर आपण त्या संबंधित व्यक्तीचा शोध घेतो आपण त्याच्यामध्ये.
नाही, बाबा आहे का कोण आहे काय नेमकं?
एक बाबा आहे त्याच्या ओळखीचा, तर आपण तपास करतो, त्याचा डिटेल बघितलं आपण त्याच्यामध्ये.
हां, म्हणजे नाशिक शहरात आहे का त्या कुठे बाहेर?
आहे स्थानिकच आहे, स्थानिकच आहे.
कथा आहेत बा नेमक्या.
याच्यामध्ये ह्या ज्या जुन्या ज्या रूढी परंपरा आहेत की त्याच्यामध्ये बिब्बा किंवा खिळा जो आहे तर तो एक प्रकारे त्या बिब्बाच्या आतपात ठोकण्यात आला होता. तर त्याच्यामध्ये काही जुन्या ज्या रूढी आहेत किंवा काही चालीरीती असतील किंवा काही त्याच्यामध्ये मानसिक भय दाखवण्याचा प्रकार असेल, कारण बिब्ब्यामध्ये आरपार तो छेदन करणे म्हणजे तो खिळा ठोकण्याने तो विनाकाराचा करायचा, तो बाजारात कुठे मिळत नाही, तो जो विशिष्ट प्रकारचा जो खेळ आहे तो बाजारात कुठं मिळत नाही, तर त्यांनी कुठून आणलं तर ते आपल्याला तपासाचा भाग आहे सर तो.
त्यामुळे आता पंचवटी पोलिसांकडून या प्रकरणातील संशयितांविरोधात जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत कलमवाढ करण्यात आली आहे. याबाबत पोलीस तपास पंचवटी पोलीस करत आहेत. एनसीएन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.